या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करताय ही याची पुनरावृत्ती पूर्ण होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन अशा अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये अशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे जे कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने,
अरे यार, कोण आहे?
हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय
फेस कव्हर कर.
थोडा टीव्ही नाईनच्या खाली घे ना.
विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.